Hi. Develop your mindset. Mindset म्हणजे काय? आपण ज्या पद्धतीने विचार करतो त्याच प्रकारची कृती आपल्याकडनं होते. अ, म्हणजे समजा आपण असं म्हणलं, my English is very bad or my communication is not good or I can't talk to people. म्हणजे मला इंग्लिशमध्ये बोलता येत नाही किंवा माझं कम्युनिकेशन काही फारच वीक आहे, असं जर आपण म्हणलं तर आपलं वागणं तसंच व्हायला लागतं. माइंडसेट म्हणजे आपण आपला जो विचार आहे, आपण ज्या पद्धतीने विचार करतो, एखाद्या गोष्टीकडे बघतो, तसंच आपलं वागणं होतं. आता हे फक्त इंग्लिश भाषेबद्दल नाहीये बरं का, कुठल्याही भाषेत बोलताना. पण आपण आता इंग्लिशमध्ये बोलण्याबद्दल बोलतोय. सो आपल्याला असं म्हणायचं नाहीये की मला हे येत नाही किंवा मला फारच अ, भीती वाटते, I am not confident. We don't want to say this. Instead, ह्याच्याऐवजी असं आपण म्हणलं तर की I have realized that I need to work on my communication. म्हणजे माझ्या असं लक्षात आलंय की आपण कम्युनिकेशन स्किलवर काम करायला पाहिजे किंवा everybody needs to work on communication. कम्युनिकेशनवर सगळ्यांनीच काम करायला पाहिजे. म्हणून मी ठरवलंय की माझ्या कम्युनिकेशन स्किल्सवर काम करायचं. So I have decided to work on my communication skills or I have decided to practice speaking or I have started working. Me already ह्याच्यावर काम करायला सुरुवात केली आहे. असं जर आपण म्हणलं तर अजून चांगलं. याने काय होतं तर आपल्या सबकॉन्शियस माइंडला, म्हणजे आपलं जे अंतर्मन असतं त्याला एक मेसेज किंवा संदेश मिळतो आणि आपल्याला एक अ, दिशा मिळते कॉन्फिडेंटली बोलण्यासाठी. आणि त्यामुळे त्या स्किलवर काम करताना आपण आणखी फास्ट आणि पटकन ग्रो होऊ शकतो, पटकन ते स्किल डेव्हलप करू शकतो. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने बोलायचंय आणि मग पुढे कशी सुरुवात करायची हे आपण बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.